वाशिम जिल्ह्यातल्या KARANJA LAD येथे दिनांक पाच मार्च रविवार रोजी शहरातील विविध स्वयंसेवी संस्थांद्वारे स्थानीय बायपास हिंदू स्मशानभूमी परिसर येथे स्वच्छता अभियान राबविण्यात आलं. यामध्ये गो ग्रीन फाउंडेशन, पांजरापोळ गोरक्षण संस्था, कृषी उत्पन्न बाजार समिती मित्रमंडळ, श्री सेवा समिती, निसर्ग मित्रमंडळ, सर्वधर्म समभाव संस्था, लोकमान्य व्यायामशाळा, संत गाडगेबाबा विचार मंच, संत गजानन पायदळ वारी मंडळ, माजी सैनिक संघटना, शिवाजीनगर व्यायामशाळा इत्यादी संस्थेच्या निसर्ग व स्वच्छताप्रेमी सदस्य मंडळींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला होता. यावेळी सर्वांनी मिळून हिंदू स्मशान परिसरातील सर्वत्र पसरलेल्या प्लास्टिकचा कचरा, पुड्या, पाकिटे, कपचे ग्लास, पाण्याच्या बॉटल्स, कॅरी बॅग्स, फुटके मडके, जळालेले बांबू, काटेरी झाडे इत्यादी टाकाऊ व पर्यावरणाला घातक असा कचरा एका ठिकाणी गोळा करण्यात आला. सर्व परिसर सर्व मिळून झाडून स्वच्छ करण्यात आला. कारंजा पांजरापोळ गोरक्षण संस्थान व गो ग्रीन फाउंडेशनद्वारे परिसरामध्ये ठिकठिकाणी दर्शनी भागामध्ये विविध सूचनांचे फलक लावण्यात आले. गाईच्या शेणापासून तयार केलेले गौकाष्ठ हे लाकडांना पर्याय म्हणून वापरण्याचे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आलं. त्यासंबंधी सूचना व त्याची उपलब्धता सुद्धा स्मशानामध्ये व गोशाळेत करण्यात येईल यासंबंधी सुद्धा मार्गदर्शन करण्यात आलं. होळीच्या पावन पर्वावर आपल्या घराभोवतीच्या परिसरातील टाकाऊ साहित्य एकत्र करून एक पर्यावरणपूरक होळी करण्याचे आवाहन सुद्धा गो ग्रीन फाउंडेशनद्वारे यावेळी सर्वांना करण्यात आलं. या उपक्रमाला विविध संस्थेमध्ये समाविष्ट असलेले शहरातील सर्वच क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती अगदी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते सहभागी झाले होते. या सर्व संस्थेद्वारे परिसर स्वच्छतेचा सामाजिक संदेश या माध्यमातून सर्वांना देण्यात आला. शेवटी सर्वांचे औपचारिक आभार व्यक्त करण्यात आले. तसेच प्रत्येक रविवारी नवीन सार्वजनिक ठिकाणी असा सर्व संस्था मिळून परिसर स्वच्छता अभियान राबविण्याचा संकल्प सुद्धा सर्वानुमते घेण्यात आला.
यात आडत्या संघ, त्यानंतर गो ग्रीन संघ, त्यानंतर KARANJA LAD येथील वेगवेगळ्या व्यायामशाळा, माजी सैनिकांचा सुद्धा यात उत्स्फूर्त सहभाग होता. आणि बऱ्यापैकी जे कार्य ज्याला एक चार पाच दिवसाचा अवधी लागतो तो एका दिवसात जवळजवळ चारशे लोकांची इथे सहभाग असल्यामुळे ते कार्य आज चांगल्या रीतीने घडू शकलं. प्रत्येक व्यक्तीचं हे कर्तव्य आहे की आपण घाण कुठे करू नये.
जर हो दिसत असल्यास साफ करावे, कारण स्वच्छता हा एक आपला अविभाज्य अंग आहे. स्वच्छतेमुळं आपण रोगराईपासून दूर राहू शकतो आणि शेवटी इथंच येणं आहे, तर त्याकरता आम्ही सर्वांनी हा हा एक प्रयत्न आज केलेला आहे आणि यात सर्व काही यशस्वी होत आहे. धन्यवाद.
अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.